हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं?
काय चाललं असं? आपलं जसं चाललंय तसंच चाललं असं.
झालं का सर्वांचं जेवण?
झालं का सर्वांचं जेवण?
आमचं नाही अजून.
आमचं आणखी नाही झालं. यांचा हातपाय थरथर कापतात असं.
हे कोण असंच कापतंय बा वहिनी, लय दगदग झाली, काय सांगायचं तुम्हाला.
ऊन तर किती डेंजर आहे, उन्हानेच होत आहे असं. बाबो
का मला म्हणलं पिंकीला जातो मी, तर जाऊ पण दे नाही तिकडं, कोण शिरसला
लांब आहे भाऊ बहिणींनो काम. तुम्हाला सांगते, यायला ह्याला सात आठ नऊ वाजते त्या कामावर. मग दिवसाचं काय नाही, पण संध्याकाळ होत आल्या भावा बहिणींना भ्या वाटतंय का नाही, इथं एकतर कोण नाही आणि इतक्या लांब कामाला जायचं आणि यायला उशीर म्हणल्यानंतर कसं त्यांना कामाला जाऊ दे वाटतंय. हो काय माहेर सारखं मला बी
गुटी बळत आहे. होय ना, उष्णता.
माहेरा सारखं.
दोघ आपल्या दोघांचं.
Same to you, same to you.
माझं कसलं झालं.
तुझ्यासारखं झालं
तर चालू आहे मित्रांनो आपलं गरपर परपंचा चा चा गर परपंचा.
काय?
माझी बोबडी सुद्धा वळायला लागले,
आ माझं
गर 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 पंपाच्या गर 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 परपाच्या
लट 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 अंग उडायला लागलं या, काय कळा ना.
कशाने हो? टन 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 जेवायला नाही तर धावपळ आहे ना. जेवण केलं नाही भाऊ बहिणीनो, टाकलाय भाताने
मटकीची डाळ, भात.
किती डाळ जे डोक्याला तेल सुद्धा नाही तेल सोपले.
बाजार दिवस आहे आज, शनिवार आहे.
हा
आणायचं थोडं थोडं आपलं. अजून तिकडं काकांकडे जायचंय आपल्याला, पण आज शनिवार आहे म्हणल्यानंतर मी काय आज जाणार नाही.
नका मग असं कशाला जायचं?
आज शनिवार शनिवार म्हणलं की माझं थरकापरच होत या. कुठला शनी माग लागलाय काय कळानाच.
कुठला शनी नसतो, शनी एकच असतो. सकाळी मारुतीच्या देवळात गेलता पाया पडाय.
कुठं सकाळपासून पळतोय नुसतं इकडं तिकडं, जाऊन आलो बाहेरनं पाया पडलो
काय निमार्द शनिदेव महाराज मारुतीच्या विराजमान होत्या, त्यामुळे सकाळचे लोक जातात भरपूर मारुतींना पाया पडायला, मारुतींना नारळ फोडतात. जायचं आपल्याला हाय शनिदेवचा प्रकोप आहे मागताच जायचा, पाया पडायचं संध्याकाळी. भाऊ बहिणींना जातात आपलं सकाळ सकाळी गेलं होतं
फिरायला फिरायला.
कुठं फिरायला होय, चाललंय की मोठं काम करायचं,
हा काम लय मोठं करायचंय आज, लय मोठी आपली खरेदी आहे.
मोठा उद्योग करून ठेवलेला मोठा काम चालू आहे आता भाऊ बहिणींनो. दुरुस्त करायचं नुसतं फोडतोड मोडतोड, फाडून टाकीन तोडून टाकीन, नीट करत बशीन. <laughs> बरोबर. माझा भाऊ काय म्हणतो माहिती? भाऊ बहीण, माझा भाऊ एक लय चेष्टा मस्करी करतो बरं का. त्या- त्याला असं जरी थोडं काय असं बोलायला लागलं की काय म्हणतो, फाडून टाकेन तोडून टाकेन. <laughs> लय मस्करी करतो.
काय केलंय जेवायला?
भत्त आणि मुगाची डाळ मिरची टाकून केले मस्तपैकी भत्त.
होय. झालं का नाही?
शिजते, भात झालाय, डाळ शिजते.
चाललंय मित्रांनो आपलं ही पळापळी. गाडीचं सामान काल आणलं होतं, तर गाडी जोडायची
तुमच्या पोरांनी एक लय वैताग दिलाय, किती रडतोय.
गाडी जोडायची चालू हाया.
मोडतोड केलेली ती जोडून ताडून आण.
मग काय अख्खा दिवस तिला जाणार हाया. तिला एक किती खर्च केला तरी कमीच पडतोय.
कमी पडतो नाही केलेला खर्च तुम्ही वाढवताय, त्यामुळं वाढतोय. तुम्ही नाही केलं, तुमच्या अंगातल्याने केलं.
पण आता नवीच होईल.
काय म्हणलं भावा बहिणीनो, लय गाडी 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 गाडीला इतका खर्च करून भावा बहिणीनो काय भानात ह्यांनी गाडी फोडली आणि फोडतोड केली, गाडी नीट करून आणलेली, परत फोडतोड केली, आता परत जोडायची चालू आहे. तर सकाळपासून पळते तर त्या गाडीच्या मागे, इकडं पळ तिकडं पळ, हे आण ते आण. गाडी तर जाग्यावरच आहे, तिथं जोडायला दिलेली आहे भावा बहिणीने, तर गावातच आहे आपल्या. पण झालं का नाही ते खर्च कुणाला आपल्यालाच झाला. आता लोक कोण देणार होते का आपल्याला खर्च फोडल्या?
आ ते असत गरमान असत, मला तरी काय फोडू वाटत होते का?
मग आता फोड चाल का?
पण माणूस प्रत्येक वेळेस ती गाडीन घोडा गाडीन घोडा म्हणल्यावर माझा हात तर टाळत.
मग आता फोड चाल का?
आता कशाला फोडायचे?
माणसाला दूध भाजली काय, दूध पळल्यावर माणूस चाक फुकून पेत फुरक्या मारून, नाही का ना?
भरपूर असे खर्चच खर्च आहे, वाढतच चाललाय गाडीचा, पण कमी काय व्हायना. तर आपल्याला जे आज काय तिचं खरेदी पार्ट करायचं आहे तर ते तर खरेदी करून आणलेलं आहे. तर
आणखी शिजते
म्हणून तर नाही.
बसकडे
भरपूर अजून राहिलंय तरी अजून मागली ब्रेक लाईट आणायची, तिची ब्रेक लाईट ते मागलं फायबर, म्हणजे समजच आता नव्वद टाकायची पाळी आली. आणि त्यात एक त्याने इंडिकेटर लालगत दिल्या तर ती इंडिकेटर म्हणलं बदलायच्या तया लालग लालगच दिल्या दिल्या तर इंडिकेटर पांढरं असते का नाही गाडीला, ते लालगच इंडिकेटर दिल्या तया.
का बरं? हा
हा वा
म्हणजे हलकं बदल म्हणायचं ते.
नग म्हणलं ते.
कुठं आणले सामान? लिमगावात.
हो
चला आता आता तरी शहाणं राहावा, किती जरी व्या
अजून लय हाय, आताशी वरलं काम चालू आहे तिच्या बिरिंगण हिन लय बघा चाक मागला हलतंय ते बघायचं या.
समज करा व्यवस्थित गाडीला नवं किती बी पैसा घालवा, पण ते गाडीला नीटनेटके ठेवा. वेळ वाकडे विचार करू नका तिला जखमा देत बसून भरत बसून.
आपण तिला आवरेज बी लय हाय, तसला छकडा असून राव आम्ही किती किती लांब जाऊन आलो परत फिरून.
ती काय म्हणत असं माहितीये का, बाई माझ्या बोकडी बसतोय पळतोय इकडं तिकडं, मला समजी तोडून फोडून टाकली, माझं हृदय पण पाडून ठेवलं.
ते म्हणणार ते म्हणणार की तीन वेळा बाबा फोडतोय मला की तीन वेळा नटावतोय या.
ऑपरेशन सक्सेस करून घेत आहे परत.
हृदयाचं काम केलं म्हणणार, ते तर हृदयाचं काम नगरमध्ये केलं ते पण म्हणणार.
थांब गं मम्मी, झाले.
त्याने नुसतं मिस्त्रीनं काय तर ते मिस्त्रीनं त्यातलं जे आपलं स्टार्टर असतं त्याचं ते ती तर काम नीट केलंच नाही बघा मित्रांनो.
नाही ग बाळा, बाळा नाही म्हणलेलं ऐकत जा. काय करू नको तिथं.
काय परगावी काम करायचं म्हणल्यानंतर आपण इथं जसं बसून काम करून घेऊ शकतोय तसं तिथं नाही ना.
किती उशीर?
तिथं आहे ही दवाखान्यात होते म्हणल्यानंतर ते उभ्या उभ्याच काम केलं.
तुला खेळायला जायचंय ना?
कालवा चालू झाला बघा ह्यांचा, ह्यांचं सारखं चालू असतं. व्हिडिओ काढायला लागले की चालू, सारखं चालू.
आदेश बाबा, आदेश
अहो बाबा, मला भूक लागली, भूक.
टकलू बाबा आदेश.
मग करवर तोंड बघ,
गप्प बसा म्हणा
पाणी आणि प्यायला मला चक्कर यायला लागली या.
पडले नाही बाबाला चक्कर यायला लागले.
अ?
आता त्यावेळेस आपल्याला होतं येसन,
मला काय तुला पाडायला लावलेलं का मला?
तूच पडले जा त्या बाटली.
त्यावेळेस त्या झालं रागाच्या भरात. आणि त्या ती म्हणजे कसं आहे, वर आणत नाही, ते खड्ड्यातच घालणार व्यसन आहे. आता तर काय ध्यान मनात पण नाही येत आणि आणायचंच नाही ते नगच.
ये बात बहुत अच्छे से डोक्यामध्ये बशी आहे और ऐशाच बशी नाही.
हम्म चांगल्या कसं आहे, चांगलं म्हणतच नाही कोण.
मम्मी देत मला.
पहिल्यापासून नव्हतं बी आपल्याला ते व्यसन बरं का, पण असतं
आता मी भरणार सुद्धा का नाही उडावलं.
भरू नको ग बाई, शांत बस म्हणते.
थोडस टेन्शन. करू म्हणलं जरा आज खरेदी. ऊन तर असलं आहे, गार पाणी प्यायल्यावर बरं वाटतं.
आज काय कर्म नाही हो, आज कर्म नाही,
हम्म कर्म नाही होय, आजचा दिवस करमत नाही.
उगाच वाटतंय उदास.
आज किती दिवस झाला आहे ना?
हो तरीच म्हणते आज काय कर्म ना, विचारते तर आलाच नाही माझ्या डोक्यात बरं का.
पंधरा
पण आज पाचवा का चौथा गुरुवार असेल, चौथा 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 शनिवार असेल, चौथा आठवडा आला बाई.
पंचवीस सव्वीस दिवस.
तरीच म्हणते भाऊ बहिणीनं आज कर्म नाही कर्म नाही, काय तर विसरल्यासारखं होतंय असं.
ही आजचा दिवस नाही विसरणार मित्रांनो.
म्हणजे ह्या दिवसाला काहीच कर्म नाही आज. आणि ती डोक्यात बी येईना की सासूबाई गेलेले आहे ती शनिवारचं.
शनिवार लय बेकार दिवस आहे.
तरी सांगते ताई आता माझ्या डोक्यात आलं.
आणि तरी तिला मी म्हणलं की उद्याच्याला म्हणलं मी शनिवारचं काय गाडीला सामान आणतच नाही म्हणलं, कालच जाऊन आणलं.
बॅड दिवस आहे आजचा, बॅड.
बॅट बॅट
बघता बघता आज चार चौथा आठवडा आला. आता बघता बघता मासिक येईल सासूबाईंचं जेवायचं. आता बघू आता मासिकला पाच तारखेला येतंय का सात तारखेला येतंय.
ती तारीख चालवावं लागते, काकांना इचरावं लागेल मला जाऊन, कारण की आज काय जाऊ शकत नाही मित्रांनो मी. उद्या बिद्या जाऊन बघेन.
उद्या जावा, कारण कसं आहे माझी पण मासिक पाळी जवळ आली. तुम्हाला तर माहिती आहे आताच तिसरीला समज झाल्यावर तर मी शिवायची झाली होती भाऊ बहिणीनं. तर आली आडवी आडवी आली तर योगिता ताईलाच येऊन करावं लागत होतं. आता काय समजा आडवं आडवं आलं नाही आलं तर चांगलीच गोष्ट आहे. आणि आल्यावर काय माझा बी नाही इलाज होणार आहे, कारण की त्या दिवसाला मी तिसरीचा आत्या समज आत्याचं समज व्यवस्थित झालं त्या दिवशी, आणि संध्याकाळचं समज झाल्यानंतर मी शिवाजी झाली ती कंबर हापाकली होती माझी सुद्धा होय. तर भाऊ बहिणीनं बघू देवाच्या दयाने नाही आडवी आली, आलं लवकर त्यांचं मासिकेची तारीख तर बरंच झालं. माझ्या हात नाही मासिक घालायला होईल जेवण होय. बघू आता आगे आगे होत आहे त्या. ह्यांना आज तर काय नाही, पण उद्या सकाळचं ह्यांनी जाऊन बघून येत्याला बामणाकडनं तारीख काढून आणि विचारत्याला काय काय जे महत्वाच्या गोष्टी आहेत ते विचारा जाऊ ना.
विचार तू आज गाडी नीट करायला लावली मित्रांनो, माझी तर पळापळ चालली, काय भाकर नाही तुकडा नाही काय नाही. बघू अजून तिला आता समधी खुलली म्हणल्यानंतर नीट व्हायला टायमिंग लागणार आहे. तिला जसं जसं सामान तसं तसं आणावं लागल. आता निमगावमध्ये नेले असते तर निमगावमध्ये काय आहे गर्दीचा आज बाजार हे दिवस, त्याच्यामुळे म्हणलं आपल्या गावातच नीट करावं. तर चालू आहे नीट करायचं काम. तिचं फायबर एक तिचं ते मागलं मड गार्डन ते म्हणलं नेहून त्याचं ते पुढं जोडलंय, ते म्हणलं नट खोलून ते जोडावं लागल परत त्याला, ते कसं तरी वाटेल अजून. तर चला निघालेलो आहे, भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये.
बाय सर्वांनी.
घ्या सर्वांनी काळजी.